आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
फूस लावून पळवलेली अल्पवयीन मुलगी सहा महिन्याची गर्भवती. मूर्तिजापूर तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीस फूस लावून अकरा नोव्हेंबर रोजी पळवून नेल्याची फिर्याद सिटी पोलीस ठाण्यात देण्यात आल्यावरून तपासात सदर मुलीला आणले असता तिनं दिलेल्या जबानीवरून ती सहा महिन्याची गर्भवती असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. घटनेचं गांभीर्य पाहता सिटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक तायडे अनिल पवार यांनी तात्काळ पुण्यातील कलमांमध्ये वाढ करून आरोपीस काही तासातच सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री जेरबंद केलंय. दिलेल्या फिर्यादीनुसार एका अल्पवयीन मुलीस एकवीस वर्षीय युवकानं फूस लावून पळवून नेले होते. त्याची तक्रार सिटी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. सदर प्रसार आरोपीचा शोध घेत असताना सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्री सदर मुलीनं पोलिसात दिलेल्या धक्कादायक माहितीवरून या प्रकरणी आरोपी विशाल आतिश राऊत, वय वर्ष एकवीस, राहणार पिंपरी मोडक हल्ली, मुक्काम ब्राह्मणवाडा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम याच्या विरुद्ध सिटी पोलीस ठाण्यात कलम एकशे चौतीस, दोन चौसष्ट दोन बी एन एस सह कलम तीन चार पाच जे, दोन सहा नऊ जे ब पोक्सोनुसार गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली अजित जाधव ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तायडे अनिल पवार करत आहेत. maharashtranewsmarathi प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर.